श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. यंदा दीप अमावस्या चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्सवात साजरी केली जाणार आहे. दीप अमावस्येला शास्त्रोक्त पद्धतीने पूजन कसे करावे? संध्याकाळी जिथे आरास मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ लक्क करून ठेवावे. समई, पंती, निरंजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावे. देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्यावर नवे वस्त्र अंथरावे. त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी, त्यात आकर्षक रंग भरावे. सर्व दिवांची आरास नीट मांडावी. त्यात वाती तेल घालावे. हळद कुंकू वाहून दिव्यांची पूजा करावी. फुले वाहून छान आरास सजवावी. त्यानंतर हात जोडून शुभंकरोती म्हणावी. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभंकरोती म्हणण्याची पद्धत पूर्वापार आहे, पण हल्ली लोक हे विसरले आहेत. अशा लोकांनी किमान या दिवशी अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पडावी असा एक सूचक करणारा हा सण मानला जातो. दीपपूजन झाल्यानंतर दीप सूर्याग्निरूपस्तवं तेजस तेज उत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वकाम प्रदो भवः असा मंत्र म्हणून दिव्याची प्रार्थना करावी. याचाच अर्थ असा की हे दीपदेवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. शेवटी दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य द्यावा. या दिवशी दीपदान का करतात? एक म्हणजे अकाली मृत्यू टाळण्यासाठी दीपदान करावे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी देखील दीपदान करावे. घरगुती वाद टाळण्यासाठी दीपदान केले जाते. आयुष्यातील अंधकार दूर होऊन प्रकाशाची वाट दिसण्यासाठी दीपदान करावे. धनसमृद्धी टिकून राहण्यासाठी देखील दीपदान केले जावे. अशा रीतीने या अमावस्येला दीपदान तसेच गतहर अमावस्या असेही म्हटले जाते. अशा तऱ्हेने ही शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.